आणि आत्तासुद्धा इथे ते त्याच विषयाची कार्यशाळा घेणार आहेत. आपण प्रथम त्यांचा सन्मान करूया. मी लोटिस्माचे, मी आपल्या संमेलनाचे कार्याध्यक्ष यांना विनंती करते की आपण विजय जोशी सरांना सन्मानित करूया. कोण आहे समोर? जी संजयजी शिंदे, मी तुम्हाला आमंत्रित करते स्टेजवर की विजय जोशींचा सन्मान करण्यासाठी. बांधावरच्या संमेलनाचे सदस्य संजयजी शिंदे यांच्या हस्ते कविवर्य विजो यांचा सन्मान होत आहे. यानंतर या कार्यशाळेची सूत्रे मी विजय जोशी सरांकडे सुपूर्द करते. हॅलो. तिकडनं पाठव.
नमस्कार. कृपया सगळ्यांनी बसून घ्या. एक विनंती आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे. कविता तंत्र आणि मंत्र ते मी विजय जोशी आपणा सर्वांचं स्वागत करतो.
आपण सर्व छान छान कविता लिहिता, पण त्या पुढे जाऊन तुम्हाला जर काय प्रगती करायची असेल तर त्या वेगळ्या तंत्रामध्ये लिहिण्याची आवश्यकता आहे. वृत्तबद्ध कविता आणि गझल, म्हणजे जर गझल हा कवितेचा प्रकार जर तुम्हाला हाताळायचा असेल तर वृत्तबद्ध कविता तुम्हाला येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि वृत्तबद्ध कवितेचा उगाचच बाऊ केला जातो, अवघड असं काहीही नाही. आपण ज्या कविता लिहिता त्याच नियमबद्ध शिस्तीने आणि त्या दिलेल्या तंत्रामध्ये जर आपण लिहिण्याचा प्रयत्न केला, शिकण्याचा प्रयत्न केला तर वृत्तबद्ध कवितेपासून आपण जास्त दूर नाही. आज आपल्याला 1 तास फक्त आहे. छंद किंवा वृत्त ही संकल्पना समजण्यासाठी पूर्ण दिवस एक लागतो आणि पुढे आपण जवळपास 3 महिने 4 महिने त्याचा सराव घेतो आणि अशा रीतीने ती कार्यशाळा. आणि ह्या 4 महिन्याच्या काळामध्ये जो विद्यार्थी मन